तुझं नाव काय?
अंशुमन प्रकाश.
किल्ला कोणता बनवला?
भूषणगड.
भूषणगड. अं, किती बुरुज आहेत किल्ल्याला?
किल्ल्याला सहा बुरुज.
सहा बुरुज आहेत. किती दिवस लागले किल्ला बनवायला?
अं, अं, दहा दिवस लागले.
तुला दहा दिवसामध्ये.
दहा नऊ दिवस लागले.
किल्ल्याची थोडी माहिती सांगतो.
अं, किल्ल्याचे नाव भूषणगड आहे. किल्ल्यावरती अं, एक बांधीव तलाव आहे.
बांधव
तलावाच्या थोडेसे पुढे गेल्यानंतर अं, महादेव मंदिर आहे व हरणाई इकडे हरणाई देवीचे मंदिर आहे. हरणाई देवीच्या इथे इथून पुढे गेल्यानंतर थोडेसे बांधीव विहीर आहे. बांधीव विहीरच्या शेजारी अं, महादरवाजा आहे. महादरवाजाच्या थोडेसे इकडे गेल्यानंतर एक एक आपल्याला मुजलेली विहीर दिसते.
पोचलेले.
मुजलेली विहीरच्या थोडेसे अ, पुढे गेल्यानंतर इकडून वळून तिथे भुयारी देवीचे मंदिर आहे. या किल्ल्याची उंची नऊशे चार मीटर आहे. या किल्ल्याला हा किल्ला अंडाकारात आहे. ह्या किल हा किल्ला सह्याद्रीच्या डोंगरावर आहे. हा किल्ल्याचे जवळचे गाव वडू वडूज भूषणगड आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला भूषण गणपतीचं मंदिर बांधलं होतं, त्यामुळे या किल्ल्याचं नाव भूषणगड पडलं.
पर चीता मृग झुंड पर भूषण भी तुंड पर जैसे मृगराज है.
तेजतम अंश पर कन्या कंस पर धोमलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.